नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत संकरित अ, गोर आहे. तर ह्या गोऱ्यामध्ये तुम्ही फरक बघितला, आपल्या नॉर्मल गोऱ्यापेक्षा ह्या गोऱ्यामध्ये फरक बघा. शिंगही नाही आणि कानही नाही, दोन्ही साईडना बघू शकता, काहीच नाही. तर ह्या गोऱ्याला बघण्यासाठी महाराष्ट्रातून वेगवेगळ्या वेगवेगळ्या ठिकाणाहून, बरेचशा ठिकाणाहून अ, ह्या गोऱ्याला बघण्यासाठी अ, लोकांची गर्दी चालू असते. तर हे मामा आलेले आहेत. हे मामा जालना जिल्ह्यातील घनसावंगी तालुक्यामधून ह्या गोऱ्याला बघण्यासाठी आलेले आहेत. तर आता समोरासमोर कोणत्या कोणत्या ठिकाणाहून आलेले आहेत त्यांना आपण त्यांच्याच तोंडून विचारून घेऊ. तर आपण यांच्याकडून जाणून घेऊ हे कोणत्या जिल्ह्यातून आलेले. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आलेले बघ?
परभणी परभणी.
परभणी जिल्ह्यातून. हे बघा, शंभर किलोमीटर लांब ह्या फक्त हे गोरं बघण्यासाठी आलेले.
गोर बघण्यासाठीच आलेलो आहे नुसते.
हां, तर बघा मित्रांनो, तर मित्रांनो असे भरपूर जण ह्या गोरं बघण्यासाठी आलेले. यांनी एक कुलझरच आणलेली गोरं बघण्यासाठी. ह्या बघा, हे म- महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. तर हे बघत आहे म्हणजे ह्या हे सेलू तालुक्यातून आलेले, परभणी जिल्ह्यातून. तर आपण याच्या व्यतिरिक्त बघू शकता, ह्या गाईला कान आहे, पण ह्या गोऱ्याला कानही नाही आणि शिंगही नाही आणि कानाला होलही नाही. त्याच्यामुळे हे बघण्यासाठी एवढे गाव फार गर्दी झालेली या ठिकाणी. आणि ह्या गोऱ्याला बघण्यासाठी अवघे दोन वर्षापासून या ठिकाणी गर्दी होत आहे. तर ह्या बघा मित्रांनो, ह्या गोऱ्याची आगळी वेगळी कहाणी. आपल्याला जर ह्या गोऱ्याला बघायला यायचं असलं तर घनसावंगी तालुक्यामधून शिंदेवडगाव या ठिकाणी आपण अ, जरूर यावे आणि ह्या गोऱ्याचे दर्शन घ्यावे. जालना जिल्ह्यात अ, घनसावंगी तालुक्यामधून शिंदेवडगाव या ठिकाणी हा अं, गोरा आहे. तुम्ही बघून घ्या, एकदम झूम करून आपल्याला दाखवत आहे. हे बघा, कान नाही आहे. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही दोन्ही साईडनं बघून घेऊ शकता. त्यालाही भरपूर लोक आल्यामुळं तेही गडबडून जात आहे. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.